जय भीम नमो बुद्धाय मी भीमराव लोणारे आय पी एम टी न्यूज आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे यावेळी मी दीक्षाभूमी परिसरामध्ये आहे आणि दीक्षाभूमी परिसरामध्ये आपके मकान की छत टपक रही है बारिश में हर बार यही परेशानी अब और नहीं आई बी एल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे स्मारक समिती आहे त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे वंचित बहुजन आघाडीचे जे नागपूर महानगरचे जे अध्यक्ष आहेत मंगेश वानखेडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे नेमकं निवेदन कसल्या संदर्भात आहे ते आपण जाणून घेऊ वानखेड साहेब जय भीम जय भीम तुम्ही स्मारक समितीला जे दीक्षाभूमी स्मारक समिती आहे त्याला त्यांना निवेदन दिलं नेमकं कसल्या संदर्भात निवेदन आहे सर्वप्रथम सर्वांना मी मंगेश वानखेडे वंचित बहुजन आघाडीकडून जे आता धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे त्याच्या शुभेच्छा आम्ही आजच देतो कारण आम्ही सातत्यानं आणि आमचे जे न्यूज चॅनल आहे त्याच्यामार्फत सगळ्यांना जागोजागी माहिती पडून झालेलं आहे की स्वच्छता होत आहे दोन तारखेला होणारे जे प्रोग्राम आहे त्या दोन तारखेच्या प्रोग्रामसाठी जे नियोजन लागत आहे ते नियोजनबद्ध अजूनपर्यंत कुठेतरी अडथळा निर्माण होत होता कुठेतरी अजूनपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही आहे त्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलं त्याच्यात आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की डॉक्टर अरुण जोसफ जे की इथे स्टॉल वाटप करतात आपल्या दीक्षाभूमीला येणारे जिथे पुस्तकांचे स्टॉल असतात मूर्त्यांचे स्टॉल असतात त्याच्यामध्ये अरुण जोसफ हे खूप त्यांच्यात दखल घेतात जेव्हा की त्यांची इथे दखल नाही झाली पाहिजे त्यासाठी आम्ही त्यांना लेटर दिलेला आहे आणि रवी मेंढे जे आहे त्यांना पण ह्याच्यातून वडगळावं कारण त्यांच्यामुळे जे इथे द्वेष निर्माण होत आहे काही लोकांना स्टॉल मिळतायत काही लोकांना स्टॉल मिळत नाही ते सगळं रवी मेंढे आणि अरुण जोसेफ यांच्यामुळे ते मिळत नाही ते ते हो आम्ही विरोध करतोय कारण की ते जे आज तुम्ही पाहाल की इथे जे त्यांनी मागे जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यात डॉक्टर अरुण जोसेफ यांना पकडण्यासाठी पोलीस पाहाते त्यांच्या मागे लागलेली आहे रेवी मेंढेच्या मागे लागलेली आहे अजूनपर्यंत पोलीस कोठडीमध्ये ते लोक जप ये नाही झालेले आहे तर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना इथे स्मारक समितीमध्ये काय आवश्यकता आहे त्यांच्याकडे त्यांना इथे वडगडावं हो। त्यांना त्यांच्याकडून ते कार्यभार पण त्यांच्याकडून काढून हो। घ्यावं धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा जो आहे दोन ऑक्टोबर रोजी एकोण वा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा मोठ्या थाटामध्ये साजरा केला जाणार आहे या दीक्षाभूमी परिसरामध्ये काय सांगा एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आता एक महिना उलटले बाकी राहिलेला आहे तरीसुद्धा तुम्ही पाहाल की इथे ते गवत आणि हे सगळं जे आहे ते अजूनपर्यंत काम कुठेतरी पूर्ण गतीनं आलेलं नाही आहे तर वारंवार समितीच्या मारून आम्ही हे दाखवून झालेलो आहे की जे पण इथे येणारे दोन तारखेला भिक्षुगण आहे किंवा आपले जे भाविक आहे जे महाराष्ट्रातून नाही तर अख्ख्या भारतातून लोक येतात मागच्या आपल्या तमिळनाडूकडून आलेले होते हैदराबादवरून आले होते अख्ख्या देशातून येतात तर त्यांची नाही झाली पाहिजे त्यासाठी हे निवेदन देण्यात आले कोणाला निवेदन दिले आणि कोण कोण होते तिथे तिथे विलास गजगाटे साहेब होते तिथे गवई साहेब होते तिथे सुते साहेब होते आणि ॲडव्होकेट मिलिंद गाण्यार साहेब पण तिथेच बसलेले होते त्यांच्या समोरही साक्ष्याने आम्ही त्यांना निवेदन दिले काय म्हणाले ते ते म्हणाले की जरूर आम्ही याचे आजच दखल घेतो आणि कमिशनर साहेबांना आणि पोलीस स्टेशनला तुम्ही जे दिलेलं आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेतो आजच देतो तुम्हाला त्याची लेटर पण देतो तर हे होते मंगेश वानखेडे जे वंचित बहुजन आघाडीचे नागपूर महानगरचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे निवेदन कसल्या संदर्भामध्ये आहे तर धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा जो दोन ऑक्टोबरला या दीक्षाभूमी परिसरामध्ये साजरा होणार आहे आ, त्या सोहळ्यामध्ये जे वादग्रस्त जे ठरलेले आहेत या दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये मेंढे आणि जोशप यांना त्याच्यावर स्थान देऊ नये यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे नागपूर महानगरीचे अध्यक्ष आहेत त्यांनी निवेदन दिलेले आहे तर आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात दिसू नका धन्यवाद नमस्कार जय भीम नमबुद्ध आहे